Hello, good morning everybody, happy Sunday. So रविवारची सुरुवात करण्याआधी मी वाचायला आली आहे, जे की मी रोज Live वाचायला येत असते. आपण वाचत आहोत हसरे दुःख, हे भा द खेरांनी अनुवादित केलेलं पुस्तक, जे चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र आहे. सो चला वाचूयात. आपण साधारणतः अडतीस पानं वाचून पूर्ण केलेली आहेत आणि मी रोज Live येत असते आणि ते कंटिन्यू वाचत असते आणि वाचता वाचता गप्पाही मारत असते. ज्यांना वाचायला आवडत नाही ते माझं पुस्तक ऑडिओ बुक म्हणून ऐकू शकतात आणि तुम्ही कुठेही असलात किंवा तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ते वाचू शकता. असं काहीच नाही की तुम्ही Live अटेंड करायला हवं, कारण मी ते Live परत जाऊन पोस्ट करत असते. सो don't वरी, आपण सुरुवात करूयात. चार्ली चॅपलिनची जी आई आहे, चार्ली चॅपलिन आणि त्याचा भाऊ सिडने लहान असताना तिच्या आयुष्यातला जो संघर्ष आहे तो तो वाचायचा सध्या चालू आहे. सो चला वाचूयात. त्या दिवशी गुरुवार होता. हॅनवेल स्कूलमधली मुलं ग्राउंडवरती खेळत होती. चार्लीही खेळत खेळात अगदी रमला होता. मुलांचा खेळ ऐन रंगात आला असताना बिगुलचा कर्कश आवाज त्या क्रीडांगणावर घुमला. एखादं चलचित्र एकदम स्तब्ध व्हावं त्याप्रमाणे मुलं खेळता खेळता एकदम स्तब्ध उभी राहिली. मॅगफोनवरून कॅप्टन हिंड्रम अपराधी मुलांची नावं वाचायला लागला. दर गुरुवारी अपराधी मुलांची नावं अशा तऱ्हेनं जाहीर केली जायची आणि दर शुक्रवारी त्या मुलांना फटक्यांची शिक्षासुद्धा दिली जायची. हॅनवेल स्कूल ही बोलून चालून निराधार गरीब मुलांची शाळा. गरिबांना कोणीही हवी तशी शिस्त लावावी, त्या शाळेतली शिस्त ही अशीच कडक आणि मनमानी स्वरूपाची. गरीब मुलांचा कुणालाही कळवळा नसे, त्यामुळे त्या शिक्षेचं स्वरूप निर्दयपणाचं असे. कोवळ्या मुलांना फटक्यांची शिक्षा ही गोष्ट कोणत्या मानवतेच्या शिक्षेत बसणारी होती? पण हॅनवेल स्कूलच्या चालकांची त्यांना कसलीच परवा परवा नव्हती. बिगुलाचा आवाज कानी पडताच चार्ली हळूच आपल्या मित्राजवळ पुटपुटला, आज कुणाकुणाला अपराधी ठरवलं जाणार आहे कुणास ठाऊक. त्याचा मित्रसुद्धा दबक्या आवाजात म्हणाला, हो ना, या शिक्षेसाठी अपराध थोडाच करावा लागतो. कोण अपराधी आहे हे ठरवणं त्यांच्याच हाती असतं ना. चार्ली मात्र निश्चिंत होता, कारण या शाळेत आल्यापासून त्याच्या हातून कुठलाच अपराध घडला नव्हता. त्यामुळे कॅप्टन हिंड्रम अपराधी मुलांची नावं वाचत असताना चार्ली शांतपणे ऐकतच होता. पण ती यादी वाचताना एकदम चार्लीचं नाव उच्चारलं गेलं. चार्लीच्या छातीत धस झालं. त्यानं चमकून कॅप्टनकडे बघितलं. आपल्या मित्राला तो म्हणाला सुद्धा, मी काय अपराध केलाय? त्याचा मित्र म्हणाला, अरे वाटेल ती कारणं पुढे करून ते आपल्याला अपराधी ठरवू शकतात. मित्राच्या या बोलण्यावर चार्ली मनातल्या मनात उजळणी करायला लागला. पण त्यानं केलेला कुठलाच अपराध त्याच्या समोर काही येईना. विचार करत तो आपल्या खोलीकडे परतला.
हॅनवेलला येऊन त्याला आता वर्ष होत आलं. तिथलं वातावरण त्याच्या अंगवळणी पडायला लागलं होतं. पण संध्याकाळी मात्र त्याचं मन अगदी उदास होऊन जायचं. तो खोलीच्या खिडकीतनं बाहेर बाहेरच्या बाजूस अंधाराकडे एकटाच एकटक बघत बसायचा. त्या अंधारातनं आईची प्रकाशमान चमकती मूर्ती आपल्याकडे चालून येते असा भासच त्याला व्हायचा. आत्ताही आत्ताही अगदी तो खोलीच्या खिडकीशी बसून अंधारातनं येणारी आईची वाट पाहत होता. आपण निरपराध असून सुद्धा आपल्याला उद्या शिक्षा होणार आहे हे गाऱ्हाणं तो आईच्या कानावर घालणार होता. आठ दहा महिन्यांपूर्वी तो आपल्या आईची प्रतीक्षा करत बसला असताना आई खरोखरच आली होती आणि काही दिवसांसाठी आपल्या दोन्ही मुलांना लॅम्बेथ वर्कहाऊसमध्ये गे घेऊन सुद्धा गेली होती. त्यावेळचा सारा प्रसंग चार्लीच्या डोळ्यासमोर हुबेहूब उभा राहिला. त्या मुक्कामात ते सर्वजण केनिंग्टन पार्कमध्ये गेले. तिथे गेल्यावर दोन्ही मुलं भरपूर खेळली. कागदाचा चेंडू करून झेलपाणी खेळत होते. चेरी खाताना चार्ली म्हणाला होता, मम्मा, किती मोकळं मोकळं वाटतं इथे. सिडने लगोलग म्हणाला होता, हो ना, कुणाचंच बंधन नाही, कुणी अंगावर खेकसत नाही, कारण नसताना कुणी उगाच जाब सुद्धा विचारत नाही, अकारण कुणी शिक्षा करत नाही, त्या हॅनवेल स्कूलमध्ये करतात तशी. आपल्या दोन्ही मुलांचं ते बोलणं ऐकून हॅनाचं मन पिळवटून निघालं होतं. तिने सिडनेला विचारलं, हॅनवेल स्कूलमध्ये तुम्हाला शिक्षा करतात का रे? सिडने म्हणाला, आम्हाला अजून शिक्षा झालेली नाही, पण फार जाच करतात तिथे, मारतात सुद्धा, फटके देतात, गरीब अनाथ मुलं असतात ना तिथे म्हणून. त्या गुरुवारी संध्याकाळी चार्ली खिडकीजवळ बसला असताना त्याला नेमकी या प्रसंगाची आठवण झाली, कारण त्याच्यावरच आता शिक्षेचा प्रसंग आला. त्याला दुसऱ्याच दिवशी ती शिक्षा होणार सुद्धा होती. त्यानं काही अपराध केला असता तर होणारी शिक्षा निमूटपणानं सहनसुद्धा केली असती, पण अपराधाशिवाय शिक्षा ही कल्पनाच त्याच्या बालमनाला सहन होण्यासारखी नव्हती. सरळपणानं वागा, सरळपणानं शिका, येशू तुमच्या पाठीशी सदैव उभा असतो, अशी त्याची आई त्याला नेहमी सांगायची. तो नेहमी सरळपणानं वागत आलेला आहे, पण आपल्याला अपराधाशिवाय शिक्षा का भोगावी लागत असे? खूप विचार केला तरी त्याला त्या प्रश्नाचं उत्तर काही सापडलं नाही. उत्तर सापडलं ते एवढंच, देवापेक्षा माणसाचा कायदा वेगळा असतो. दुसऱ्याच दिवशी त्याला त्या गोष्टीची प्रचिती आली. शुक्रवार हा शिक्षेचा दिवस. तो दिवस उजाडला. अपराधी म्हणून ज्यांची नावं जाहीर केली होती ती मुलं रांगेत उभी राहिली. त्या रांगेत चार्लीही उभा राहिला. एकेका अपराधी मुलाला बोलावून हेडमास्टर विचारत होते, बोल, अपराध केलास ना तू?
होकार देण्याशिवाय काही गत्यंतरच नसायचं, कारण अपराध नाकारणं तर जास्त शिक्षा व्हायची. हा धडधडीत अन्याय असायचा. पण कुठे दाद ना फिर्याद, हा हॅनवेल स्कूलचा कायदाच. चार्लीची पाळी आली तेव्हा हेडमास्तरांनी त्याला विचारलं, संडासाजवळ तुम्ही मुलांनी जाळ केला होता. त्या मुलात तू होतास. तुम्हा गरीब मुलांना इथं फुकट शिक्षण मिळतं म्हणून तुम्ही चांगलंच वागलं पाहिजे, सारं सहन केलं पाहिजे. जाळ करतोस होय? उद्या सा उद्या काय उद्या शाळा जाळाल. चार्ली भेदरलेल्या स्वरात चाचरत उद्गारला, मी मी चार्ली काही बोलण्याच्या आतच हेडमास्तरांनी दरडावून विचारलं, बोल, तो अपराधी आहेस ना? चार्लीचं अंतर्मन नकार देत होतं, पण हेडमास्तरांनी दरडावल्यानंतर त्याच्या अंगातलं बळच नाहीसं झालं. त्याच्या तोंडातून अभावितपणानं शब्द बाहेर पडले, हो, केलाय मी अपराध. काही मुलांनी संडासाजवळ कागदाचे बोळे जाळण्याचा अपराध केला होता, ही गोष्ट खरी आहे. पण त्या अपराधी मुलात चार्ली नव्हता ही गोष्टही तितकीच खरी. खरा प्रकार असा घडला होता की ज्यावेळी मुलं संडासाजवळ कागदाचे कपटे जाळण्यात गुंतली होती त्याच वेळी चार्ली नेमका संडासातून बाहेर आला. कागदांचा जाळ करण्याशी त्याचा कसलाच संबंध नव्हता. पण तसं सांगण्याची काही सोयच नव्हती. तसं समर्थन केलं असतं तर त्याला मिळणाऱ्या शिक्षेत भर पडली असती. निमूटपणानं शिक्षा भोगण्याशिवाय चार्लीला दुसरा गत्यंतरच नव्हता. हा प्राथमिक सोहळा झाल्यानंतर अपराधी मुलांना शाळेतल्या मोठ्या व्यायामशाळेत नेण्यात आलं. तिथे लष्करी कवायत झाली. नंतर त्या मुलांना रांगेत उभं करण्यात आलं. मग शिक्षा देण्याचा सोहळा सुरू झाला. त्या ठिकाणी एक लांबट टेबल ठेवलेलं दिसत होतं. अपराधी मुलाला त्या टेबलावर पालथं झोपवण्यात येई आणि मग शिक्षेची अंमलबजावणी सुरू व्हायची. इतर मुलां इतर मुलांची शाळेची पाळी झाल्यानंतर चार्लीची पाळी आली. तो पुढे आला. त्याला त्या टेबलावर पालथं झोपवण्यात आलं. एका सार्जंटनं त्याने पाय पट्ट्यानं एका सार्जंटनं त्याचे पाय पट्ट्यानं बांधले आणि ते धरून ठेवले. दुसऱ्या सार्जंटनं त्याच्या विजारीतून शर्ट बाहेर काढला आणि वरपर्यंत सरकवला. विजार थोडी घट्ट केली. चार्ली चांगलाच हादरला. त्याची छाती धडधडायला लागली. ऊर धपापू लागला. तोंडाला कोरड पडली. त्याची आई मनस्वी आठ त्याला आईची मनस्वी आठवण झाली. समोर फळा ठेवण्याचा एक लाकडी घोडा होता. त्यावरून काही कातडी पट्टे आणि झाडांची फोक लटकताना दिसत होते. आपल्या अंगावर आता आयुधांचा प्रहार होणार असं वाटून त्याच्या अंगावर शहारेच आले. एवढ्यात त्याचं लक्ष एका बाजूला गेलं. त्या ठिकाणी आडदांड दिसणारा कॅप्टन हिंड्रम उभा होता. त्याच्या हातात चार फूट लांबीची छडी होती. कॅप्टन हिंड्रम हा नौदलातनं निवृत्त झालेला अधिकारी. हॅनवो हॅनवेल स्कूलमधील अपराधी मुलांना फटके मारण्याची कामगिरी त्याच्यावर सोपवलेली असायची.
आपल्या हातातली छडी हलवत तो रानटी हिंड्रम पुढं आला. त्यानं ती छडी चार्लीच्या ढुंगणावर ठेवली. जणू आपला नेम अचूक बसावा यासाठी त्यानं त्याच्या पार्श्वभागाचं मापच घेतलं होतं. सिडने इतर मुलांच्यात उभा होता. हिंड्रमनं चार्लीला मारण्यासाठी छडी उगारली तेव्हा सिडनेच्या छातीचे ठोके वाढले. त्या आडदांड कॅप्टननं दिलेला तो छडीमार चार्लीला कसा काय सहन होणार या गोष्टीचा विचार त्याच्या मनात चाललाच होता. त्याचवेळी कॅप्टननं चार्लीच्या ढुंगणावर तीन छड्या सपासप मारल्या. जणू एखाद्या निर्जीव वस्तूवर प्रहार करावा त्याप्रमाणे हिंड्रमनं केलेला ते प्रहार पाहून सिडनेचा क्रोध अगदी अनावर झाला. त्या दुष्ट हिंड्रमच्या पार्श्वभागावर तसाच छडीमार करावा अशी अनावर इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. पण तो गरीब मुलांपैकी एक होता. हेडमास्तरांच्या सांगण्याप्रमाणे त्याला त्यांच्या दृष्टीनं चांगलं वागणं भागच होतं. त्यामुळे मनातलं दुःख आणि संताप आवरून निराधार गरीब मुलं जे करतात तेच त्यानं केलं. अश्रूंच्या रूपानं त्यानं आपल्या दुःखाला आणि संतापाला वाट मोकळी करून दिली. मी वाचता वाचता थोडासा गॅप घेतलाय, कारण आपण Live करत आहोत आणि लोक रिस्पॉन्ड करत नाही आहेत. सो मी एक प्रश्न विचारते, क्वेश्चन अँड आन्सर असं एक सेक्शन आहे. ऐकायला आवडतंय का असा प्रश्न विचारते मी. जे कोणी सेव्ह केल्यानंतर ऐकतायत, नंतर ऐकतायत थोडक्यात, त्यांनीसुद्धा प्रश्नाचं उत्तर द्यायला काहीच हरकत नाही, जर त्यांना प्रश्न विजिबल झाला तर. हे देवनागरीमध्ये टाईप होत नाहीये, सो मी सध्या तरी इंग्लिशमध्ये टाईप केलंय. ऐकायला मजा येते का मित्रांनो, मैत्रिणींनो? सांगा, तुम्ही सुद्धा बोला, जेणेकरून मला माझा उत्साह वाढेल आणि मी रोज Live करू शकेन, कारण आपण पाचशे वीस पानं साधारणतः वाचणार आहोत. तर टिके रहो काहीच. चला आपण वाचूयात आणि गप्पा मारत मारत वाचूयात. प्रसाद चरेकर, प्रश्न हाच आहे की ऐकायला मजा येते का? आपण वाचत आहोत हसरे दुःख हे भा द खेरांनी अनुवादित केलेलं चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र.
तर त्या सपासप मारलेल्या छडीमारानं चार्ली मात्र कळवळला. त्याचं सारं शरीर पिळवटलं, पण त्याला मुळीच हालचाल करता येत नव्हती, कारण दुसऱ्या एका माणसानं त्याचे दोन्ही पाय घट्ट धरून ठेवले होते. त्यामुळे काही काळ ताठर झालेलं त्या पोराचं शरीर अगदी लुळं पडलं होतं. त्या शिक्षेतनं मुक्तता झाल्यानंतर चार्ली ताठ उभा राहिला. त्याचा कसलाही अपराध नसताना त्याला ही शिक्षा झाली होती. हे जसं त्याला माहीत होतं तसंच ते भोवताली उभ्या असलेल्या मुलांना सुद्धा माहीत होतं. त्यामुळे अपराधी मुलांप्रमाणे त्याची मान खाली गेली नाही. ताठ मानेनं त्यानं भोवताली असलेल्या मुलांकडं बघितलं. त्याला मारणारा कॅप्टन हिंड्रम मात्र ताठ मानेनंच उभा होता. त्यानं आपली कामगिरी चोख बजावली होती. शरीराच्या जखमांपेक्षा चार्लीच्या मनाची जखम फार मोठी होती. गरीब मुलांच्या वाट्याला हा असा अपमानित दुःखोप दुःखोपयोग यावा या गोष्टीची त्याला इतकी चीड आली. परंतु त्यावेळी तो काहीच करू शकत नव्हता. हतबल होता तो. आपल्या आईचा मानी स्वभाव त्याच्यात पुरेपूर उतरला होता. कुठलंही दुःख देवाला आर्त हाका मारून आणि अपार प्रयत्न करून दूर होत असतं, अशी त्याच्या आईची शिकवण होती. म्हणून जेव्हा चार्ली डॉक्टरांसमोर उभा राहिला तेव्हा तो काहीच बोलला नाही. जणू काहीच झालं नाही अशा आविर्भावात तो उभा राहिला. त्याला पालथं पाडून डॉक्टरांनी विचारलं, कुठे रे लागलंय? चार्ली अगदी निर्विकारपणानं म्हणाला, कुठेच नाही. डॉक्टर म्हणाले, पण आम्हाला आमचं काम केलंच पाहिजे. चार्ली आपल्या मनात म्हणाला, हिंड्रमनं त्याचं काम केलं, आता तुम्ही तुमचं काम करा. डॉक्टरांनी त्याला पालथं पाडलं तेव्हा ते म्हणाले, बरंच लागलंय की रे, नाही कसं म्हणतोस? चार्ली एकदम बोलून गेला, आधी मारायचं मग मलमपट्टी करायची. ढुंगणावर जखमांवर मलमपट्टी केल्यावर चार्ली उठला आणि हळूहळू चालत रसोई घरात गेला. छडीचे वळ अगदी रक्ताळले झाले होते, ते ठणकत होते, पण मनातलं दुःख जास्त ठणकत होतं. सिडने रसोई घरात होता. आता त्याचाच त्याला आधार होता. रसोई घराच्या दाराशी त्याला पाहिल्याबरोबर हातातलं काम टाकून सिडने अगदी त्याच्याजवळ धावत आला. येताना त्यानं चार्लीसाठी बटर लावलेले दोन स्लाइस आणले होते. चार्लीनं आजूबाजूला बघितलं, पटकन ते स्लाइस घेतले आणि शर्टखाली लपवले. न जाणो कुणी बघितलं असतं तर पुन्हा फटक्यांची शिक्षा पदरात पडली असती. सिडनेनं त्याला कळवळ्यानं विचारलं, फार लागलं का रे तुला? चार्ली अगदी रडवेल्या स्वरात म्हणाला, हो, ते तडाखे फार झोंबले. अंगातली शक्तीच एकदम लोळी पडली. सो रविवारची मॉर्निंग गुड मॉर्निंग झालेली आहे माझी आणि कदाचित तुमचीसुद्धा. आज मला ऑडिशन आहे, सो दिवसभर वेळ मिळणार नव्हता. काही मित्रमैत्रिणींना भेटायचं आहे, रविवार आहे, सो तुमच्यासारखीच मलाही मजा करायची आहे. त्यामुळे मी सध्या वाचून घेतलेलं आहे की दिवसभर मी मजा करायला मोकळी.
I will tell you one thing, don't take it as a bad thing. But you are reading in Marathi, but uh, are asking why to comment in English. No, you don't need to comment in English. फक्त मी देवनागरीमध्ये टाईप करू शकत नाही आहे, म्हणून मी मराठीतच प्रश्न विचारलेला आहे. तुम्हाला उत्तरसुद्धा मराठीतच द्यायचं आहे. मला माहिती नाही आहे काय इश्यू झाला आहे. माझ्या कीबोर्ड, माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे की यूट्यूबला देवनागरीची सिस्टीम टाईप म्हणजे टाईप होत नाही आहे, मला माहिती नाही आहे लाईव्हमध्ये तरी. सो मी मराठीत प्रश्न विचारला होता. त्याचा काही एवढा टेन्शन घ्यायचं, हेडेक घ्यायचं गरजेचं नाही आहे. आपण गप्पा मारत राहू, भाषा मॅटर नाही करत. आपण बोलत राहणं, वाचत राहणं, ऐकत राहणं जास्त मॅटर करतं. आणि मी मराठी पुस्तकं निवडते कारण माझी मातृभाषा आणि आपली मातृभाषा मराठी आहे. सो मला मराठी वाचायला जास्त बरं पडतं, कारण सध्या आपण वाचतच नाही आहोत. त्यावेळी काहीतरी अवघड इंग्लिश घेऊन फॅशन करण्यापेक्षा जे पटकन कळेल आणि वाचायला जास्त मजा येईल. आपल्या मराठीत खूप समृद्ध साहित्य आहे, ते आधी वाचून वाचावं, पूर्ण करावं असं मला वाटतं आणि मग दुसऱ्या भाषेकडं वळूयात. आणि असं काहीच नाही आहे, मी इंग्लिश पुस्तकंसुद्धा वाचत असते आणि हे पुस्तक संपल्यावरती माझा प्रयत्न हाच राहील की मी एखादं इंग्लिश किंवा हिंदी पुस्तक वाचेन. सो वर्षभर वाचत राहू, no tension. Yes, Prasad Charekar, good morning again, good morning all and happy Sunday. Good bye.